डॉक्टर खलिपेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
नालायक खलिपेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
कामगारांचं शोषण करणाऱ्या खलिपेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
डॉक्टर खलिपेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
नीम का पत्ता कड़वा है.
डॉक्टर खलिपे भडवा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है.
डॉक्टर खलिपे भडवा है.
अरे खलिपेचं करायचं.
अरे गली गली में शोर है. अरे गली गली में शोर है. अरे गली गली में शोर है. खलिपेचं निलंबन. डॉक्टर खलिपेचं निलंबन. डॉक्टर खलिपेचं निलंबन. अरे कोण म्हणतोय करत नाही? अरे कोण म्हणतोय करत नाही? अरे कायदा कामगारांच्या हक्काचा. अरे क- कायदा कामगारांच्या हक्काचा. अरे कायदा कामगारांच्या हक्काचा. अरे गली गली में शोर है.
कामगारांचं शोषण करणाऱ्या खलिपेचं करायचं काय? कामगारांचं शोषण करणाऱ्या खलिपेचं करायचं काय? अरे महिलांवर शोषण करणाऱ्या खलिपेचं करायचं काय? महिलांचं शोषण करणाऱ्या खलिपेचं करायचं काय? गली गली में शोर है. गली गली में शोर है. अरे गली गली में शोर है. अरे या नालायक खलिपेचं करायचं काय? डॉक्टर महेश खलिपेचं करायचं काय? महिला कामगारांचं शोषण करणाऱ्या खलिपेचं करायचं काय?
हळदी कुंकू आणलं का रे त्या खलिपेला लावायला? सव्वा सवासणीचा चुडा भरा त्या खलिपेला. हिरव्या बांगड्या आणल्यात ना?
ए, आणल्यात का बांगड्या?
त्या खली त्या खलिपेला हळद कुंकू लावा आणि त्या भाडकाऊची वटी भरा आणि मग त्याला बांगड्या भरा.
बरा त्याला.
चला जिन्यांवरती.
चुडाच घेऊन आलोय त्याला भरायला.
हळद हळद कुंकू लागा तिथे. काय हळद कुंकू लावतो? हो, बरे का?
थांबा एक पाच मिनिट. थांबा ना, एक ते सर विचारायला लागले मॅडम.
गेल्या दोन वर्षापासून जिल्हा परिषदेअंतर्गत येणारा आरोग्य विभाग, या आरोग्य विभागामध्ये बाह्य यंत्रणेकडून म्हणजे कॉन्ट्रॅक्टरकडून जे कंत्राटी सफाईगार कामगार भरले जातात यांचं शोषण कसं होतंय या सगळ्या गोष्टी पुराव्यासह जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे यांच्या समोर मांडल्या. किमान वेतनाच्या फक्त सत्तेचाळीस टक्के रक्कम कामगारांना दिली जाते, बावन्न ते त्रेपन्न टक्के रक्कम ठेकेदारवर मलाई खातोय. या सगळ्या गोष्टी पुराव्यासह स्पष्ट केल्यानंतरही डॉक्टर महेश खलिपे ठेकेदारावर कारवाई करतील आणि कामगारांना न्याय देतील ही अपेक्षा होती. या भ्रमात आम्ही राहिलो. मात्र नंतर बाब लक्षात आली की जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे हाच ठेकेदाराला मिळालेला आहे आणि ठेकेदाराचं साठलोट यांचं झालेलं आहे. कारण एक वर्ष नव्हे, दोन वर्ष नव्हे, पाच आणि दहा वर्ष जर सफाईगार कर्मचाऱ्यांची पिळवणूक होत असेल, महिला सफाईगार कामगारांचं शोषण होत असेल तर ही बाब अत्यंत गंभीर आहे. मात्र पैशाचे बंडल खिशात पडलेल्या डॉक्टर महेश खलिपेला या गोष्टीची जाण आणि भान राहिली नाही. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपेंना सहाय्यक कामगार आयुक्तांनी सूचना दिल्या होत्या तात्काळ पगार करा म्हणून. त्यानंतर राज्य सफाईगार आयोग माननीय शेखर सिंग डागोर यांनी सुद्धा सूचना दिल्या होत्या की कामगारांचे प्रलंबित प्रश्न तात्काळ सोडवा म्हणून. मात्र खुर्ची उभवण्यात धन्यता मानणारा हा डॉक्टर महेश खलिपे याने ठेकेदाराशी हात मिळवणी केली आणि दोन महिन्याच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पगाराला चुना लावला. जवळजवळ दोन कोटी छत्तीस लाखाची अफरातफर निघत असताना डॉक्टर महेश खलिपे ठेकेदारावर कारवाई करायची सोडून सगळ्या सिस्टमला हाताशी धरून कंत्राटी कर्मचाऱ्यांचं वाटोळं कसं होईल, कंत्राटी कर्मचाऱ्यांची पिळवणूक कशी होईल, कंत्राटी महिला कर्मचाऱ्यांचं शोषण कसं होईल याचं नियोजन करत बसलेलं आहे. आजपर्यंत आम्ही त्याला संधी दिली होती, त्यासाठी उपोषण करावं लागलं होतं, धरणे आंदोलन करावे लागले होते. मात्र ही सगळी आंदोलनं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या गेटवर केल्यामुळं जिल्हा परिषदेचे महामहिम यासीन नागराजन आणि जिल्हा आरोग्य अधिकारी हे गोकुळात होते. त्यामुळं आज रोजी आम्ही निर्णय घेतला एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी, कारण आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि अण्णाभाऊ साठेंनी वंचितांसाठी आणि कामगारांसाठी फार मोठा लढा उभा केला होता. कामगारांना हक्क आणि अधिकार मिळवून दिले होते. पण ही बाब तितकीच महत्वाची आहे, ज्या अण्णाभाऊ साठेंनी कामगारांना हक्क आणि अधिकार मिळवून दिले त्या कामगारांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या गेल्या, मात्र साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना कामावरून काढण्यात आलं. त्याच पद्धतीनं गेले पंधरा वीस वर्ष बिनबोभाटपणे कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या टाळूवरचा लोणी खाण्याचा प्रकार चालू होता. हा चालू असलेला प्रकार तेजश्री खरात नावाच्या रणरागिणीनं या गोष्टीला वाचा फोडली, जी पुसेगाव सातारा रोड प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कंत्राटी सफाईगार कामगार होती. या गोष्टीला वाचा फोडलेल्याचा राग मनात धरून कामगार बोलायला लागलेत, हक्क मागायला लागलेत, म्हणून जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाची सगळी सिस्टम एकत्र आली आणि या सिस्टमनं या कामगारांचं वाटोळ करण्याचा निर्णय घेतला. म्हणून आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंती दिवशी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपेला बांगड्यांचा आहेर देण्याचा निर्णय महिला कामगारांनी घेतला आणि आज रोजी डॉक्टर महेश खलिपे पळून गेलेला आहे. हे आंदोलन होऊ नये म्हणून कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी नागराजन मॅडमला बोलवून घेतलं, आमची सगळी बाब शांतपणे ऐकून घेतली आणि डॉक्टर महेश खलिपेवरती कारवाई करायची, कामगारांचं थकीत देय देण्याची आणि कामगारांची पिळवणूक होणार नाही याची चौकशी करते म्हणून आम्हाला शब्द दिलेला आहे. आम्ही विनंती केलेली आहे, दहा तारखेपर्यंत जर या गोष्टीचा शहानिशा झाली नाही, डॉक्टर महेश खलिपेला निलंबित केलं नाही, स्थावर जंगम मालमत्तेसह संपत्ती विवरणपत्राची चौकशी केली नाही, तर अकरा ऑगस्ट नंतर येणाऱ्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी राज्य आरोग्य आणि बाल कल्याण मंत्री माननीय प्रकाश आबिटकर साहेबांच्या निवासस्थानी बाहेर अथवा राज्य सफाईगार आयोग माननीय शेखर सिंग शेरसिंग डागोर यांच्या कार्यालयाच्या बाहेर पंधरा ऑगस्टला आंदोलन करून या आंदोलनाची तीव्रता वाढवणार आहे. कारण अण्णाभाऊ साठे सोळा ऑगस्टला म्हणले होते, हे आजादी झूठी है, देश देश की जनता भूखी है. त्या पद्धतीने या कामगारांची उपासमार करणाऱ्या या नालायक डॉक्टर महेश खलिपेवर जर कारवाई होत नाही तोपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली सातारा जिल्हा कुठल्याही सबबीवरती हे आंदोलन थांबवणार नाही, याची शहानिशा होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसत नाही अशी ग्वाही देतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.